श्री स्वामी समर्थ. महाभारत युद्धापूर्वी प्रभू श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता उपदेश दिला होता. गीतेमध्ये प्रभू श्रीकृष्ण यांनी विविध अशा नीती सांगितल्या आहेत ज्यांचे पालन केल्यास आजही व्यक्तीचे दुःख आणि सर्व शंका दूर होऊ शकतात. तर चला जाणून घ्या श्रीकृष्णाने सांगितलेल्या अशा दहा गोष्टी ज्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊ शकतात. जो व्यक्ती वेळोवेळी दान आणि तप करतो, नेहमी खरं बोलतो आणि स्वतःचे इंद्रिय वशमध्ये ठेवतो त्याला स्वर्ग प्राप्त होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य आईवडिलांची सेवा करतो आणि भावंडांना सन्मान, प्रेमाची वागणूक देतो त्याला स्वर्ग प्राप्त होते. नंबर तीन, जो व्यक्ती दररोज स्नान, दान, हवन, मंत्रोच्चारण आणि देवपूजन करतो त्याला निश्चितच जीवनातील सर्व सुख मिळतात आणि मोक्ष प्राप्त होतो. भगवान विष्णू एकादशी व्रत, गंगा नदी, तुळस, ब्राह्मण आणि गाय या सहा गोष्टींचा या संसारातून मुक्ती देणारा मार्ग बनवू शकतात. यामुळे या सर्वांची पूजा अर्चना करावी. एक पिंपळ, एक लिंबू, एक वड, दहा चिंच, तीन बेल, तीन आवळ्यांची आणि पाच आंब्यांची झाडं लावणाऱ्या व्यक्तीला कधीही नरकाचे तोंड पाहावे लागत नाही. गोमूत्र, गोबर, गोदुग्ध, गोधुळी, गोक्षूर आणि हिरवेगार शेत फक्त पाहिल्याने पुण्य प्राप्त होते. जो पुरुष आपल्या सर्व इच्छांचा त्याग करून अहंकाररहित, क्रोधरहित आणि लालसारहित होतो तोच शांतता आणि मोक्ष प्राप्त करतो. जो व्यक्ती कोणासोबतही शत्रुत्व ठेवत नाही आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा करत नाही अशा व्यक्तीला परमानंद प्राप्त होतो, कारण राग द्वेषरहित मनुष्य प्रत्येक दुःखातून मुक्त होतो. नंबर दहा, जे लोक हिंसा करतात, नास्तिक व्यक्तीच्या घरी जातात, नेहमी लालच आणि मोहामध्ये अडकलेली असतात ते नरकात जातात. या सर्व कामांपासून दूर राहणारे लोक स्वर्ग प्राप्त करतात. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व स्वप्न पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.